अजामेळ नावाच्या ब्राह्मणाची कथा सांगितली जाते. अजामेळ नावाचा एक सात्विक ब्राह्मण, भगवत परायण, भगवंताचं भजन करणारा, नित्य उपासना करणारा, नित्य कर्म करणारा, भगवंताची पूजा वगैरे करणारा. सकाळी उठलं की अगोदर गावातल्या मंदिरामध्ये जाऊन भगवंताची पूजा करायची. सुंदर बायको आहे, घरी मुलं आहेत त्याला, संपूर्ण चांगला गावामध्ये मान आहे, विद्वत्ता भरपूर आहे. एके दिवशी हा अजामेळ भगवंताकडे जात असताना ज्या रस्त्याने चालला होता त्याच रस्त्यावरती एक वेश्येचं घर लागत होतं. वेश्या. आणि तिने आंघोळ करून नुकतंच ती बाहेर जिन्यावरती येऊन आपले केस वाळवत होती. आणि अजामेळ ब्राह्मण रोजच्या रस्त्याने चाललाय भगवंताकडे, मुखामध्ये नाम असायचं श्रीकृष्ण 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 श्रीकृष्ण. आणि रस्त्याने चालत असताना रोज नजर खाली असायची, पण आज अचानक नजर त्या वेश्येच्या घराकडे गेली आणि नजरेला ती वेश्या दिसली जी केस वाळवत घालत होती. आणि अजामेळ एवढा भगवत भक्त, एवढा धर्मपरायण, त्याची नजर त्या वेश्येकडे गेली आणि तिचं सौंदर्य पाहिलं आणि तिच्या सौंदर्याने याच्या मनामध्ये घर केलं, आकर्षित झाला तिच्याकडे. बघा, फक्त एक एका क्षणाकरता डोळ्यांनी ते वेश्या बघितली अजामेळाच्या, एका क्षणाच्या. आणि एक क्षणाचा परिणाम असा झाला की अजामेळाच्या हातातलं ताट खाली पडलं पूजेचं, आणि मंदिराकडे जाणारे पावलं त्या वेश्येच्या घराकडे वळली. किती क्षणाकरता बघितली होती डोळ्यांनी? फक्त एक क्षण, एक क्षण बघितली. मग लय सावध परमार्थ करत असताना साधकाने सावधगिरीने परमार्थ करावा लागतो, जास्त सावधानता असली पाहिजे. कधी इंद्रिय धोका देतील काही सांगता येत. मोठमोठ्यानं धोका दिलाय. विश्वामित्रजी महाराज काय सामान्य नव्हते. जैमिनी महाराज खूप गोड महाराज होते ते पण. कधी इंद्रिय धोका देतील यांना वेळोवेळी संयम करावा लागतं.
देखना इंद्रियों के जो घोडे भगे. इंद्रियाचे घोडे सैरावैरा धावत असतात, मग त्याला आवरण्याकरता उसमें हरदम ये संयम के कोड़े लगे, अपने रथ को सुमार्ग लगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. गाड़ी वाले भैया गाड़ी धीरे हाँक रे, गाड़ी वाले भैया गाड़ी धीरे हाँक रे. हाँ भैया गाड़ी वाले गाडी धीरे हाँक रे. कोणाला उपदेश आहे? संतांनी मनाला उपदेश केलाय का? हे संपूर्ण जी गाडी आहे, शरीररूपी काय गाडी, ही कोणाच्या हातामध्ये? ही मनाच्या हातामध्ये. मग भैया गाडी वाले गाडी धीरे हाक रे. एक क्षणाकरता गाडी गाडीने दिशा बदलली आणि संपूर्ण जीवन खराब झालं अजामेळाचं. मंदिराकडे जाणारे पावलं अजामेळाचे वेश्याच्या दाराकडे निघाले. वेश्याच्या दारामध्ये आले आणि म्हटलं, चल, तू मला मनापासून आवडलेले, माझ्या घरी चल, इथं राहायचं नाही, तुझी सगळी व्यवस्था करतो. ती वेश्या म्हटली, मालक यायला काही हरकत नाही, पण तुमच्याकडे काय आहे की नाही? काय आहे की नाही? तुला काय लागेल ते देईन, काय हरकत नाही, पण चल घरला. मी येईल, पण अगोदर जी घरातली बायको लेकरं आहे ते सगळे घराच्या बाहेर काढावे लागतील. अजामेळा त्याच्याकरता सुद्धा तयार झाला आणि त्याने वेश्येकरता आपले घरातले मुलं बायका संपूर्ण बाहेर काढून दिल्या आणि वेश्याला घरामध्ये घेऊन राहायला लागला. गावामध्ये जो मान सन्मान होता, गावामध्ये जी किंमत होती, ती संपूर्ण किंमत संपत चालली आता. कारण संगतच वाईटाची केली, किंमत कोण देणार आहे? गावाने वाळीमध्ये टाकलं. जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत वेश्यात चांगली वागणूक द्यायची आणि पैसा संपला की मग अजामेळाला टाकून बोलायची.
कर्मकांड बंद झाले, गावात कोणी पूजेला बोलवत नाही, पैसा येईल कुठून आता अजामेळाकडे? तो मार्ग बंद झालाय. आणि म्हणून अजामेळानं ठरवलं आता चोरी करायची, डकैती करायची. आणि त्या वेश्येपायी आपल्या बायकोला त्याने सोडलं, आपल्या मुलाला त्याने सोडलं, आपला मान सोडला, आपला सन्मान सोडला, आपलं भजन सोडलं, आपलं मंदिर सोडलं, आपली उपासना सोडली, केवळ आणि केवळ वेश्ये करता. कुठेतरी जायचा, चोरी करून आणायचा, आलेले पैसे त्या वेश्येकडे द्यायचा. हे त्याचं रोजचं काम. भजन पूजन सर्व काय आता बंद पडलंय. मोठा डकैत झाला तो. गावातल्या लोकांनी त्याला बाहेर काढलं, गावाच्या बाहेर मारायचा, लूट करायचा, चोरी करायचा. मोठा पापी बनला हा पापी. त्या वेश्येपासून काही मुलंही त्याला झाले. आणखी प्रपंच वाढला त्याचा, आणखी चोऱ्या करायला लागला मोठमोठ्या. लोकांनी म्हणावं बघा, अरे एकेकाळी संपूर्ण गावामध्ये अजामेळाचा सन्मान व्हायचा, आज तो डाकू झालाय. कधी घडी बिघडल काही सांगता येत नाही, कोणता दिवस कसा येईल काही सांगता येत नाही. थोडा जरी पाय आमचा चुकला आणि थोडा जरी पाऊल आमचा बाजूला पडला तरी एवढा मोठा आघात जीवनामध्ये होत असतो. आणि म्हणून नेहमी आमची दृष्टी चालताना आपल्या नाकाकडे असली पाहिजे, आपला पाऊल चुकला नाही पाहिजे. एकदा पाऊल चुकला की माणसाला काही कळत नाही, लोक काय म्हणतायत, समाज काय म्हणतोय, आपण कुणीकडे चाललोय, आपण काय होतो, काय होतास तू, काय झालास तू, ऐसे वैसे कैसे कैसे हो गए और कैसे कैसे ऐसे वैसे हो गए. कशाने? केवळ आणि केवळ फक्त मार्ग चुकल्यामुळे. एक पाऊल चुकला जीवनामध्ये, आणि पाऊल महत्वाचं आहे. पण अजामेळाचं पूर्व पुण्य होतं, काहीतरी पुण्याई होती आणि ती पुण्याई उदयाला आली. आणि काही संत जे चालले होते वृंदावनला, त्या संतांचा मेळा मांदियाळी अजामेळाच्या गावामध्ये आली. भजन करत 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 अजामेळाच्या गा गावामध्ये आले आणि ते वेशीवरती बसलेले होते लोक. त्यांना विचारलं की आम्हाला आज तुमच्या गावामध्ये मुक्काम करायचा आहे, कोणतं असं ठिकाण आहे का, असं कोणतं घर आहे का जिथं आमचा चांगला सन्मान होईल, आदर आतिथ्य होईल.
गावात जे बाहेरचे बा बाहेर बसतात वट्ट्यावरती, त्या माणसाला विचारलं, आणि वट्ट्यावरचे माणसं कसे असतात तुम्हाला माहीत असतं. त्यांनी सांगितलं गावामध्ये तुमचा सन्मान करणारा एकच घर आहे, आणि ते सगळं सगळे कोणतं घर आहे? गावाच्या बाहेर जे घर आहे रस्त्याच्या कडला, ते म्हणजे आजामेळाचं घर आहे, तिथं तुमचा चांगला सन्मान. त्यांनी दिलं पाठवून तिकडे गिराईक. हे संत मंडळी सर्व काही आजामेळाच्या दारामध्ये येऊन उभा टाकले. अजामेळ काही घरी नव्हता. हाक मारली, अजामेळा घरी आहे का? आजामेळाची पत्नी बाहेर आली. कोण आहेत? ते म्हटले आम्ही वृंदावनाकडे चाललोय, पण आजचा मुक्काम तुमच्या गावामध्ये करायचा आहे आम्हाला. आणि लोकांना आम्ही विचारलं की चांगलं कोणतं घर आहे जिथं आम्हाला थांबता येईल, त्यांनी तुमचं घर दाखवलंय. ती म्हणायला लागली, महाराज लोकांनी फसवणूक केली तुमची. का? अहो संपूर्ण गावाने आम्हाला टाकून दिलंय. माझा जो पती आहे पती हा डाकू आहे आणि मी जे ती वेश्या आहे, आणि मुद्दा म्हणून तुम्हाला आमच्या घराचा पत्ता दाखवलाय. नाही नाही, तुम्ही राहण्यासारखं हे ठिकाण नाही ठिकाण. ती जी शिष्य मंडळी होती त्या साधूंच्या सोबत, जे मेन होते साधू त्यांच्यासोबत, ते म्हटले महाराज चला लवकर चला माघारी, हे वेश्येचं घर आहे म्हणे, डाकूचं घर आहे, आणि इथं थांबणं आपल्याकरता बरोबर नाही. महाराज म्हटले थांबायचं तर इथं थांबायचं, दुसरीकडे जायचं नाही. का? चांगल्याच्या घरी कोणी मुक्काम करेल, जे बिघडलेले आहेत त्यांना सुधारण्याकरता साधू असतात. आता आलोय ना, आपल्याला दाखवले ना ठिकाणे, हे आहे ना गलिच्छ, हे आहे ना घाणेरड. मग साधू जिथं जातात तिथली घाण स्वच्छ करत असतात. गाडगे बाबा ज्या गावामध्ये कीर्तना करता जायचे, अगोदर त्या गावातल्या गल्ल्या झाडायची दिवसभर आणि मग रात्री कीर्तन करायची. इथली मलिनता, आणि संत त्यांनाच म्हणतात चांगल्याला जवळ कोणी करेल, जे वाईट आहेत, जे रंजलेले आहेत, जे गांजलेले आहेत, त्यांना जे आपलं म्हणतात त्यांना साधू म्हणतात. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. वैष्णव जन तो तेने कहिये रे पीड पराई जानिये. दुसऱ्याचं दुःख ज्याला समजतं, दुसऱ्याचं दुःख जावं असं वाटतं, त्यांना संत म्हणतात. महाराज म्हटले थांबायचं तर इथं थांबायचं. ते म्हटले काही असू दे, आता आलोय ना तुझ्या दारामध्ये, आजचा मुक्काम तुझ्या इथे करणार, काही करू नको, आम्हाला फक्त थांबण्याकरता थोडी जागा दे आणि खाण्याकरता थोडी शिदा दे, बाकी काही करायचं नाही.
स्त्री आहे ती, स्त्रीचं मन कोमल असतं, कोणी असू द्या, ती कशी असू द्या. आजपर्यंत भारतीय स्त्री अशी आहे, ती तिच्या घरातल्यांसोबत कसंही वागू द्या, तिचं सासूसोबत जमत नसेल, तिचं सासऱ्यासोबत जमत नसेल, तिचं पतीसोबत जमत नसेल, तिथं नणंदसोबत जमत नसेल, भावजाईसोबत जमत नसेल, कोणासोबत जमत नसेल, पण दारामध्ये आलेला अतिथी कधी स्त्रीने परत पाठवला? आमच्या माता माऊलींचं मन कोमल असतं त्या गोष्टी करता, कधी परत पाठवत नाहीत. आणि अतिथी कधी पाठवायचा नाही नाराज करून. आमच्या दारातून अतिथी नाराज होऊन गेला तर आमचं सर्व सुकृत घेऊन जातो म्हणे तो, संपूर्ण पुण्याही घेऊन जातो. आमच्या दारातून अतिथी विनमुख गेलेला असेल, नाराज गेलेला असेल, असमाधानीपणाने गेलेला असेल. आजामेळाच्या पत्नीने तिला थांबण्याकरता, त्यांना थांबण्याकरता जागा दिली. रात्री शिदा दिली, ते शिदेचं त्यांनी भोजन शिजवलं, खाल्लं आणि मग रात्री ते भजन करायला लागले. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की
भगवान की जय.
संत भजन करत बसले त्या ठिकाणी. आणि आजामेळा त्यांचं भजन चाललं होतं. रात्री बारा एकच्या दरम्यान कुठून तरी लूट करून, काहीतरी कुठेतरी चोरी करून, डकैती टाकून हे ते धन घेऊन आला रात्री उशिरा. गावाच्या कडेला घर, घराच्या जवळजवळ येत होता आणि रोजच्या पेक्षा काहीतरी थोडं परिवर्तन दिसत होतं. रोज सुनसान असणारी त्याची गल्ली आज मात्र भजनाने घुमत होती. तिथून भजन ऐकून ऐकू येत होतं त्या गल्लीतून. याने विचार केला का आपला रस्ता चुकला का नेमका. घरामध्ये जाऊन पाहिलं तर घरातलं वातावरण वेगळं, संपूर्ण अंगणामध्ये संत बसलेले आहेत, महाराज दिसतायत, भजन करतायत ते. आणि याला तर पटलं नाही त्याला, कारण संपूर्ण त्याची मेमरी चेंज झालेली होती. आता अगोदरचा डाटा संपूर्ण डिलीट झालाय त्याचा, भजन कीर्तन पूजा वगैरे सर्व काय अगोदरचं काही नाही आतमध्ये, हे नवीन भरलंय त्याच्या डोक्यात. आणि त्याला त्या गोष्टीचा तिरस्कार वाटायला लागला. तो म्हटला, खबरदार, भजन करायचं नाही माझ्या घरामध्ये, आणि तुम्हाला इथं कोण थांबवण्याकरता सांगितले, लवकरात लवकर सगळं आवर्त घ्यायचं आणि माझ्या घराच्या बाहेर व्हायचं. तुम्हाला माहित नाही का, तुम्हाला सांगितलं नाही का मी मोठा डाकू आहे? तुम्हाला थांबवलंय कोणा अगोदर ते सांगा, कोणाची परवानगी घेतली का तुम्ही? ते म्हटले, परवानगी तुमची जी पत्नी आहे, पत्नी तिनं परवानगी दिली म्हणून आम्ही थांबलोय. असं ऐकलं ना अजामेळ थोडा थंड झाला. बायकोचं नाव घेतलं की अजामेळ काय झाला, थोडा थंड झाला. म्हटलं तिनं सांगितलंय का, मग काय हरकत नाही, थांबा थांबा. असे भरपूर आजामेळे गरम असतात.
पण तिने म्हटलंय, म्हटलं काय होतात, थंडगार होतात, थंडगार.
थंड होत.
अजामेळे थंड झाला म्हटला. तिनं सांगितलं म्हटल्यानंतर काही नाही करा भजन म्हणे. बायकोला म्हटलं तू यांना थांबवलंय का? हा मी थांबवलं. आले होते घरी, संत आहेत, वृंदावनला चाललेले होते, कोणीतरी आपल्या घरातला पत्ता दाखवला. आणि असं असतं, भाग्य उदयाला येतं तेव्हा संत कुणीकडून येत असतात, कसे येत असतात. संतांची टिंगल करावी म्हणून त्या वट्ट्यावरच्या लोकांनी अजामेळाचं घर दाखवलं होतं, पण याच्यामध्ये कल्याण झालं ते अजामेळाचं. वा आपण एखाद्याचं वाईट करावं म्हटलं तर वाईट होत नाही, जे भगवंताची मर्जी आहे ते होत असतं. त्याची मर्जी असेल एखाद्याचं चांगलं व्हावं, मग जगाने किती वाईट चितलं तरी त्याचं वाईट होत नाही, किती वाईट चितू द्या. आणि त्याच्याच मनात नसेल याचे चांगले दिवस यावेत, मग आपण किती प्रयत्न करा आणि किती हातभार लावा. बायको म्हटली राहू द्या, मी मी थांबवले त्यांना, संत आहेत वृंदावनला चाललेत, आजचा तेवढा मुक्काम आहे त्यांचा. अजामेळ काही बोलला नाही. रात्रभर थांबले, सकाळी परत त्या राहिलेल्या शिदेचं भोजन शि शिजवलं आणि जेवण केलं आणि साधू निघाले अजामेळाच्या घरातून. रात्रभर त्या घरामध्ये भजन झालेले, रात्रभर. मी आताच सांगितलंय किती पाप राहू द्या झालेलं घरामध्ये, भजन केलं की ते पाप काय होतं, जळून नष्ट होतं. आणि मा साधू संत निघाले परत वृंदावनाकडे. म्हटले अजामेळा चाललोय बरं का आम्ही. ते म्हटले लवकर घर खाली करा, करा लवकर घर, रात्रभर राहिलात बस झालं, करा घरी कर, चाललोय ठीक आहे, पण एक विनंती आहे, आम्ही संत आहेत आणि ज्या घरामध्ये येतो तिथं आमचा सन्मान होतो आणि आम्ही जाताना तिथली लोक आम्हाला काय देतात, काय देतात? संत जर घरी आले तर त्यांना काहीतरी आपल्या पद्धतीने जी काही घडल ती दक्षिणा दिल्याशिवाय त्यांना परत पाठवायचं नसतं. आम्हाला दक्षिणा वगैरे देतात, जी काही घडल ती, फुल नाही फुलाची पाकळी. आणि आम्ही चाललोय, तुला जे घडल ती दक्षिणा आम्हाला दे. अजामेळ हसला ना, अजामेळ म्हटला महाराज तुम्हाला मारलं नाही हीच मोठी दक्षिणा आहे, सगळ्यात मोठी दक्षिणा ही आहे. तुम्ही दोन पायावर आलात आणि दोन पायावर चाललात, नाही तर मला जो माणूस गटल तो दोन पायावर परत चालत जात. आजपर्यंत लई पाय तोडलेत म्हणलं मी, आजपर्यंत भरपूर माणसं मारले मी, पण मी कोणामुळे गप्प आहे? बोला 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 बोला, कोणामुळे गप्प आहे?
तिच्यामुळं गप्प आहे मी, नाहीतर आतापर्यंत तुमचंही काय घटलं. कशाची दक्षिणा म्हणताय, जा गप. ते म्हटले तू जोपर्यंत दक्षिणा देणार नाही तोपर्यंत तिथून पाय काढणार काढणारच नाही पाय. त्याने बायकोकडे पाहिलं, बायको म्हटली काय म्हणताय, द्या ना दक्षिणा, जाऊ द्या आता, आहेत संत आलेत, कधी नाही ते आलेत, कोणाच्या घरला येत नाहीत. ते म्हटले काय दक्षिणा पाहिजे, तुझ्याकडून आम्हाला कोणत्या धनाची अपेक्षा नाही, कोणतं दुसरं धन दौलत काही पाहिजे नाही, मग दक्षिणा एकच पाहिजे. तुला आतापर्यंत जेवढी मुलं झाली ती ठीक आहे, पण आणखी या स्त्रीपासून तुला एक मुलगा होणार आहे आणि आम्हाला एवढी दक्षिणा पाहिजे, तुला होणारा जो मुलगा आहे त्या मुलाचं नाव तू नारायण ठेवावं, बस आम्हाला एवढी दक्षिणा पाहिजे. अजामिळ म्हटलं एवढीच दक्षिणा, एवढीच, नाव ठेवायला काय हरकत आहे, ठेवतो म्हटला नाव. आणि संतांनी आशीर्वाद दिला आणि साधू संत निघून गेले. त्या स्त्रीपासून अजामिळाला एक मुलगा झाला आणि संतांचा शब्द त्याने वाया जाऊ दिला नाही, संतांचा आग्रह आणि त्याच्यामुळे त्याने आपल्या मुलाचं नाव ठेवलं नारायण. शेवटचं लेकरू होतं, त्या लेकरावरती जास्त लळा होता त्याचा. आणि हळूहळू हळूहळू अजामिळाचा आता वृद्धापकाळ जवळ आला, त्याचा म्हातारपण जवळ आलं आणि आयुष्याचे दिवस आता अजामिळाचे भरत आले. खाटीवरती पडलेला अजामिळा, मरण जवळ आलंय आणि मृत्यू जवळ आला की माणसाचे सगळे आयुष्यभर केलेले पाप त्याच्या समोर येऊन उभे टाकतात. म्हातारपणामध्ये बघा तुम्ही, काही माणसं दचकत असतात, काही माणसाच्या डोळ्यातून पाणी येतं. काय येतं माहिती आहे? कारण त्यांना आयुष्यभरामध्ये केलेले जे कर्म असतं की नाही, त्याची उजळणी त्याच्या समोर उभी राहते. आणि मरण जसं जसं अजामिळाच्या जवळ यायला लागलं तसं तसं त्याचं मागचं केलेलं पाप त्याच्या डोळ्यासमोर उभं राहायला लागलं. महाभयंकर पाप, हत्या केलेली, चोरी केलेली, आणि यमाचे दूत त्याला दिसायला लागले. यमाचे दूत मोठमोठ्याने हसायचे, आक्रोश करायचे, विचित्र प्रकारची त्यांची गर्जना असायची. अजामिळाला त्या हसण्यामागे हसायचे आणि त्या अजामिळाला घाबरवायचे. आणि हे पाहून अजामिळाच्या डोळ्यामध्ये पाणी यायचं, रडायचा, ओरडायचा. मृत्यूकाळ जवळ आला, अंतसमय जवळ आला. आणि यमाचे दूत हसायचे आणि म्हणायचे, पापी तुला नेण्याकरता आम्ही आलोय, चल तुला नरकामध्ये महाभयंकर दंड होणार आहेत, आता आयुष्यभर तू पाप केलंय. आणि असं म्हणल्याबरोबर अजामिळाने म्हणावं, नारायणा धाव, नारायणा वाचव, हे यमाचे दूत मला घेऊन जाण्याकरता आलेत, नारायणा धाव, नारायणा वाचव. मुलाच्या नावाने हा गर्जना करायचा.
मुलाचं नाव होतं नारायण, सगळ्यात प्रिय लेकरू. आणि यमाचे दूत घेऊन जायला जेव्हा जायला लागले तेव्हा अजामेळ मोठमोठ्याने म्हणायला लागला, नारायणा नारायणा नारायणा, धाव नारायणा, वाचव नारायणा, यांच्यापासून सोडव नारायणा. पोराच्या नावाने हाक मारत होता, पण भगवंत वर बसलेला होता. भगवंताने ऐकलं हे हाक अजामेळाची आणि भगवंत आपल्या पार्षदांना म्हटलं, जा माझा भक्त खाली माझी आठवण करतोय आणि त्याला चांगलं विमानामध्ये बसून घेऊन या. पार्षद म्हटले, देवा नीट बघा, ते तुमचं नाव घेत नाही. मग नारायणा म्हणतंय पण ते तुमचं नाव घेत नाही, त्याच्या पोराचं नाव नारायण आहे म्हणे, आणि ते पोराच्या नावाने हाक मारते, तुमच्या नावाने मारत. भगवंत म्हटले, जेवढं काम सांगितलं तेवढं करा. नाही नाही म्हणे देवा, पण नीट तुम्ही लक्ष देऊन ऐका, हे पोराच्या नावाने हाका मारते, तुमच्या नावाने नाही. भगवंत म्हटले पार्षदांना, पार्षदांनो मला सांगा, माझं नाव नारायण अगोदर आहे की अजामेळाच्या पोराचं नाव नारायण अगोदर आहे? कोणाचं आहे? माझं नाव नारायण अगोदर आहे आणि नंतर अजामेळाने पोराचं नाव ठेवलंय. ते काही राहू द्या तिकडे, कसंही नाव घेत असलं काय हरकत नाही, पण तो माझं नाव घेतोय. यमाच्या दूताच्या तावडीतून त्याला सोडवा आणि त्याला विमानामध्ये बसून माझ्या लोकाला घेऊन या. एवढा मोठा महापापी पोराच्या लोभाने शेवटी नारायण म्हणला आणि भगवंताने अशा महापाप्याला विमानामध्ये बसून आपल्या लोकाला घेऊन आणण्याकरता सांगितलं.